नमस्कार मित्रांनो, बदली संबंधित न्यायालयाचा निर्णय नऊ मे दोन हजार पंचवीस. मुख्य मुद्दा, परस्पर आंतरजिल्हा बदलीनंतर नवीन जिल्ह्यात मिळालेली सेवा वरिष्ठता अंतर्गत जिल्हा बदलीसाठी ग्राह्य धरावी की नाही? आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीसचा निकाल. औरंगाबाद खंडपीठ. मान्य उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सेवा वरिष्ठता ग्राह्य धरण्याचा निर्णय दिला. शासनाचा आडमुठेपणा झुगारून शिक्षकांना दिलासा. एम झेड पी सेवा नियम एकोणीसशे सदुसष्टचे कलम सहा आठ दोन नुसार निकाल. शासनाचे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसचे नकारात्मक पत्र रद्द. निकालाचे परिणाम. बदल्यावरील तांत्रिक स्थगिती स्टे उठवण्यात आली. दोन. आता पोर्टलवर सेवा व वरिष्ठता दुरुस्त करून अंतर्गत बदलीस पात्र ठरता येईल. तीन. दोघांपैकी ज्या शिक्षकांची सेवा कमी असेल तीच वरिष्ठता दोघांनाही लागू असेल. चार. ऑनलाईन पोर्टलमध्ये शिक्षकांनी प्रोफाईलमध्ये दुरुस्ती करणे गरजेचे. पुढील प्रक्रिया. बी ओ व ई ओ व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशनसाठी तीन ते चार दिवस लागू शकतात. यामुळे नवीन वेळापत्रक पंधरा मे ते सोळा जून दरम्यान अपेक्षित. शासनाकडून अधिकृत सूचना आल्यानंतरच पोर्टल अपडेट. प्रत्येक संवर्गासाठी पूर्वनियोजित दिवस बदलता येणार नाहीत. महत्त्वाचे निष् निष्कर्ष. बदली निश्चितपणे होणार आहे. शासनाची बदल्याबाबत ठाम भूमिका. निवडणूक आचारसंहितेचा बदल्यांवर कोणताही परिणाम होणार नाही. बदल्या पंधरा जूनपूर्वी पूर्ण करणे शासनाची जबाबदारी. अशा प्रकारचे अपडेट नऊ मे दोन हजार पंचवीसच्या न्यायालयीन निकालाचे आहेत. आपसी आंतरजिल्हा बदलीच्या संदर्भाने कोर्टाने निर्णय दिला. दोन. छत्रपती संभाजीनगर हायकोर्टात आज आंतरजिल्हा बदली आपसी सेवा गृहीत धरण्याच्या संदर्भाने याचिकेची सुनावणी झाली. या सुनावणीत शासनाने काढलेले परिपत्रक कोर्टाने रद्द केले आहे. तीन. कोर्टाने थेट याचिका निकाली निकाली काढली. आपसी बदलीपैकी कनिष्ठ सेवा झालेल्या शिक्षकांची प्रथम रुजू दिनांक ग्राह्य धरण्यात यावी. चार. शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पाच. आपसी जिल्हांतर्गत बदली झालेल्या शिक्षकांचे प्रथम नियुक्ती दिनांक अपडेट करण्यासाठी चार ते पाच दिवस गेले जातील. सहा. जिल्हांतर्गत बदल्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाला स्वतंत्र वेळापत्रक जाहीर करावे लागणार आहे. सात. पंधरा जूनपर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अवधी मिळणार आहे. आठ. पंधरा जूनपर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण न झाल्यास शाळा सुरू झाल्यानंतर अडथळे वाढतील. एकंदरीत बदल्या होणार, परंतु शासनाने नव्याने वेळापत्रक लवकरच जाहीर करावे करणार असेल ही अश आता अपेक्षा. आता शासनाच्या पत्राची प्रतीक्षा. अशा प्रकारे न्यायालयाने शिक्षकांच्या बदलीचा मार्ग आता मोकळा केलेला आहे. आता शासनाच्या परिपत्रकाची सर्वांना वाट पाहावी लागणार. लगेच शासनाने जर पत्र काढले तर सर्वांच्या बदल्या ह्या लवकरच सुरू होतील. धन्यवाद.